भाई, आवाज खोलू नका. The great Shivbhim जयंती उत्सव समितीच्या वतीने या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे आणि या कार्यक्रमाचे आयोजक संयोजक आहेत सन्माननीय संजय पवार साहेब, वसई विरार महानगरपालिका क्षेत्र, तसेच हमारे दोस्त आरिफ भाई शेख, वसई शहर अध्यक्ष. सूत्रसंचालन आमचे परममित्र आदरणीय आयुष्यमान श्री आनंद पाडमुख, वसई विरार महानगरपालिका क्षेत्र संघटक व कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व समन्वय आणि या ठिकाणी आलेले प्रमुख पाहुणे आदरणीय आयुष्यमान सुप्रेश खैरे साहेब, पालघर जिल्हा प्रभारी. एवढ्या बारीक अक्षरामध्ये हे टाकायचं असते का? थोडं मोठं अक्षर टाकायचं ना. बाकी जागा सगळी सोडून दिली, मलाही दिसत नाही. सर्व कार्यकर्ते या ठिकाणी जमलेले आहेत, प्रमुख पाहुणे सुद्धा जमलेले आहेत. सर्वांच्या वतीने आणि आज या कार्यक्रमाचे जेवढे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत त्यांच्या वतीने सर्व कार्यकर्त्यांचे, सर्व निष्ठावंत नेत्यांचे व कार्यकर्त्यांचे मनपूर्वक आभार मानून कार्यक्रमाला सुरुवात करतो.
जगाला शांतीचा संदेश देणारे भगवान गौतम बुद्ध, विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज. भाई मेरे, मेरा आवाज और बढ़ा देना जरा, आवाज बहुत प्रॉब्लम है जरा मेरे इसमें, आप ही संभालोगे मुझे, क्योंकि 8 तारीख से लगातार प्रोग्राम है, आंखों में नींद नहीं है, गले का प्रॉब्लम है, इसलिए आप संभालोगे. बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज, शार्प कर देना, गेन बढ़ा देना थोड़ा. स्त्रियांचे उद्धारक महात्मा ज्योतिराव फुले, आरक्षणाचं कुलभूषण छत्रपती शाहूजी महाराज, 1.5 दिवसाची शाळा शिकून ज्यांनी जगाच्या पाठीवरती साहित्यरत्न ठरले ते अण्णाभाऊ साठे, महान संत शिरोमणी संत कबीर, संत गाडगे बाबा, संत तुकोबाराया, तसेच माता यशोधरा, माता भीमाई, माता जिजाई, माता रमाई, माता सावित्रीमाई फुले, तसेच माझे जन्मदाते आई वडील यांच्या चरणाशी सर्वप्रथम नतमस्तक होऊन मी माझ्या कार्यक्रमाला सुरुवात करतोय. लक्ष असू द्या.
बुद्धाचा धम्म आहे विश्वाला तारणारा बुद्धाचा धम्म आहे. असतील जगामध्ये, असतील जगामध्ये लाखो धर्म जाती, समतेत बांधणारा बुद्धाचा धम्म आहे.
हॅलो हॅलो हॅलो. या ठिकाणी थोड्याच वेळामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षा आदरणीय आयुष्मान रेखाताई ठाकूर या ठिकाणी त्यांचं आगमन होत आहे. तत्पुरती आपण वंदन गीताला सुरुवात करतो. लक्ष देऊन ऐका. की बुद्धास वंदितांना बुद्धीचा विकास घडतो, संघास वंदितांना ऐक्याचा जोश वाढतो. अरे धम्मास वंदितांना, धम्मास वंदितांना जिव्हाळा नवीन जळतो, आणि भीमास वंदितांना जीवनी नया प्रकाशी पडतो.
भीमास वंदिताना जीवनी प्रकाश पडतो.
बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करत असताना सर्वप्रथम हे वैभव जे मिळालेलं आहे बंधूंनो, आज विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्यामुळे आम्ही छत्रपती शिवरायांचे मावळे आणि बाबासाहेबांचे वारसदार म्हणून हे महापुरुष असे आहेत की या संयुक्त जयंती सोहळा या ठिकाणी का साजरा होत आहे, कारण या महापुरुषासारखे आपला संपूर्ण इतिहास या ठिकाणच्या काही स्वार्थी लोकांनी हा दाबून टाकलेला होता. पण बाबासाहेब आंबेडकर ज्यावेळेला लंडनला गेले आणि लंडनच्या लायब्ररीमध्ये जेव्हा इतिहास बघितला बाबासाहेबांनी, तो इतिहास बाबासाहेबांनी सर्व महापुरुषांचा इतिहास भारतामध्ये आणला बंधूंनो. आणि बाबासाहेबांनी संपूर्ण महापुरुषांचा इतिहास इथे आणून आपल्या समोर मांडलेला आहे. आणि म्हणून म्हणायचं आहे का कि गुलामी के पिंजरे में घुटकर मर जाए, अब वो परिंदा हो नहीं सकता.
मिली है हमें नई रोशनी, अब ज्ञान से कोई भी अंधा हो नहीं सकता. और इस दुनिया में मरकर, इस दुनिया में मरकर इस तरह फिर से कोई जिंदा हो नहीं सकता. और मेरे भीम जी की तरह कोई भी माई का लाल पैदा हो नहीं सकता.
मेरे भीम जी की तरह कोई भी माई का लाल पैदा हो नहीं सकता.
इसलिए कहता हूं कि ख्यालों में बैठा हमारे गुलामी की जंजीरें तोड़ने वाला, ये सांसों में है वो तिरंगे की शान बढ़ाने वाला. अरे कलेजे में है हमारे, ये कलेजे में है हमारे बुद्धा मुक्ति लाने वाला, और खून के कतरे कतरे में बैठा है 14 अप्रैल को जन्म पाने वाला.
14 अप्रैल को जन्म पाने वाला.
चलो बेटा. परत एकदा वंचित बहुजन आघाडी पुरस्कृत the great Shivbhim जयंतीचे सर्व निष्ठावंत कार्यकर्ते, जितने भी मेरे प्यारे भाई हैं और जिन्होंने ये प्रोग्राम का आयोजन किया है, वो सभी कमेटी के लोगों को शुक्रिया अदा करता हूं, क्योंकि मेरे जैसे एक छोटे सिंगर को यहाँ पर बिठाकर गाना गाने का उन्होंने मुझे चांस दिया है. कोशिश करूंगा मैं, जितना मुझसे बनता है उससे ज्यादा कुछ गाने की कोशिश करूंगा, मगर कार्यरंभी असत राहतो मी, स्मरण करुणी तुझे रूप पाहतो मी. कार्यरंभी असत राहतो मी, स्मरण करुणी तुझे रूप पाहतो मी. कर्तव्याची नित्य सुमने वाहतो मी, आणि अल्पशा मुखाने भीम बाबा तुझे गुण गातो मी. तव चरणाशी झुकुनी माथा, तव चरणाशी झुकुनी माथा, हात जोडून काय मागू मी आता. अरे इच्छा ही एकच माझी दीनाच्या नाथा, माझं पामरास यावे मरण, फक्त तुझे गुण गाता गाता. अपनी औकात भूल जाओ, मैं इतना शौर मत देना कि अपनी औकात भूल जाओ, मैं इतना शऊर मत देना. ये मेरे भीम जी मेरी ये विनती है, मुझे कभी जिंदगी भर गुरूर मत देना. सर्वश्रेष्ठ ठरले गुरु शिष्य तुम्ही, सर्वश्रेष्ठ ठरले गुरु शिष्य तुम्ही, धूळ तुमच्या पायाची लाविली आम्ही. केले उज्ज्वल, केले उज्ज्वल जीवन ही जाणून व्यथा, माझे हे भीम बाबा आणि तथागता. तन्मनातून आणि या कमनातून तुझे स्मरण मी करीत आहे. भावभक्तीने भीमराया चरण तुझे मी धरीत आहे. बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म झाला बंधूंनो, बाबासाहेबांचा जन्म झाला आणि हे दिवस आज आपल्याला बघायला मिळत आहेत. आणि म्हणून म्हणायचं आहे काय, बाबासाहेब जन्माला नसते तर या ठिकाणी हा प्रोग्राम तर सोडाच, प्रेम धांदे तर सोडाच, परंतु या ठिकाणी हा कार्यक्रम आपण घेऊ शकलो नसतो. आणि म्हणून म्हणायचं आहे काय, की धर्मांतराची घोषणा भीमबाबांनी केली नसती, की धर्मांतराची घोषणा अगर भीमबाबांनी केली नसती तर 9 कोटी जनता ही बुद्ध अमृत प्यारीच नसती. आणि जर का माझे भीमराव जन्माला आले नसते तर आज या ठिकाणी येऊन प्रेम धांदेंनी कधी गाणी म्हटली नसती, कधीच गाणी म्हटली नसती. आणि म्हणून वंदन गीताला सुरुवात करतो. ज्यांची जगामध्ये ख्याती, या ठिकाणी संयुक्त जयंती सोहळा साजरा होत आहे. आणि म्हणूनच ज्यांची जगामध्ये ख्याती दोन्ही रथी महारथी, ज्यांची जगामध्ये ख्याती दोन्ही रथी महारथी, डंका कीर्तीचा त्यांच्या वाजे. तडत तडंग गिरदळत तडंग गिरदळत तडंग गिरदळत तडंग. बैंजो कम हो गया भाई. आएगा. ज्याची जगामध्ये ख्याती दोन्ही रथी महारथी,
ज्याची जगामध्ये ख्याती दोन्ही रथी महारथी, ज्याची जगामध्ये ख्याती दोन्ही रथी महारथी, ज्याची जगामध्ये ख्याती दोन्ही रथी महारथी,
ज्यांची जगामध्ये ख्याती दोन्ही रथी महारथी, डंका कीर्तीचा त्यांच्या वाजे. शिवरायाला शिवरायाला भीमरायाला प्रथम वंदन माझे.
शिवरायाला भीमरायाला प्रथम वंदन माझे. शिवरायाला भीमरायाला प्रथम वंदन माझे. शिवरायाला भीमरायाला प्रथम वंदन माझे.
स्वराज्यात स्थापण्यासाठी शिवरायाने डागली तोफ.
शिवरायाने डागली तोफ, शिवरायाने डागली तोफ, शिवरायाने डागली तोफ.
चौदार तळ्याचं चाखून पाणी, चौदार तळ्याचे चाखून पाणी, भीमाने वैऱ्याची उडवली झोप.
भीमाने उडवली झोप, भीमाने वैऱ्याची उडवली झोप, भीमाने वैऱ्याची उडवली झोप.
एक छत्रपती शूर, एका विद्यापती थोर. एक छत्रपती शूर, एक विद्यापती थोर.
एका छत्रपती शूर, एका विद्यापती थोर, एका छत्रपती शूर, एका विद्यापती थोर.
एक छत्रपती शूर, एक विद्यापती थोर, कीर्ती भुवर दोघांची गाजे. शिवरायाला भीमरायाला प्रथम वंदन.
शिवरायाला भीमरायाला प्रथम वंदन माझे. शिवरायाला रायाला प्रथम वंदन माझे. शिवरायाला रायाला प्रथम वंदन माझे.
आहे का? शिवरायानं महाराष्ट्र तारला, शिवरायाने महाराष्ट्र तारला, तलवारीच्या त्या टोकावर.
तलवारीच्या त्या टोकावर, तलवारीच्या त्या टोकावर, तलवारीच्या.
भीमाने देशाला उचलून, भीमाने देशाला उचलून धरला एका पेनाच्या त्या टोकावर.
एका पेनाच्या त्या टोकावर, एका पेनाच्या त्या टोकावर, एका पेनाच्या त्या टोकावर.
मंगेशा दोन्ही वीर थोर ठरलं, मंगेशा दोन्ही वीर थोर ठरलं धरणीवर.
मंगेशा दोन्ही वीर थोर ठरले धरणीवर, मंगेशा दोन्ही वीर थोर ठरले धरणीवर.
ख्याती पाहून वैरी लाजे त्या शिवरायाला, त्या शिवरायाला भीमरायाला प्रथम वंदन
माझे. शिवरायाला, रायाला प्रथम वंदन माझे. शिवरायाला, रायाला प्रथम वंदन माझे. शिवरायाला, रायाला प्रथम वंदन माझे.